मैं बडा की तू बडा हे दाखवण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे सुषमा अंधारे. उबाठा गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची शिवतीर्थ मुक्त संवाद यात्रा आज WASHIM जिल्ह्यात आली असून त्यांच्या या यात्रेचं मोपभर जहागीर मांगवाडी इथं स्वागत करण्यात आलं. त्यांनी शेतकरी आणि ग्रामस्थांशी संवाद साधला. मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यामधला स्वश्रेष्ठत्वेचा वाद शिगेला पोहोचला आहे. मैं बडा की तू बडा हे दाखवण्यासाठी रस्सीखेच सुरू असून गोळीबार ही धुसफूस नसून हे गँगवार आहे. shinde-fadnavis यांच्यातला हा गँगवार आहे. या गँगवारमध्ये आपले गुंड पाळायचे असतात तसे हे पाळले आहेत. हे लोकप्रतिनिधी नाही आहेत, हे गुंड पाळलेले आहेत. यांचे जळगावमधील किशोर पाटील पत्रकाराला मारहाण करतात. आमदार संतोष बांगर हे अधिकारी कर्मचाऱ्यांना मारहाण करतात आणि स्वतः मारहाण केल्याचं सांगतात. आमदार गीता जैन अभियंत्याला मारहाण करतात. आमदार संजय गायकवाड हे मंत्री छगन भुजबळ यांच्याबद्दल गलिच्छ भाषा वापरतात, तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासमोरच त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्याला भाजप आमदार सुनील कांबळे मारहाण करतात, तर गणपत गायकवाड गोळीबार करून त्यांचं समर्थन करतात. जर पहिल्याच घटनेला कुठेतरी चाप लावला असता तर हे घडलं नसतं. लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधी म्हणून काम करू न देता त्यांना गुंड म्हणून पाळण्याचा प्रघात इथे पडत असल्याची टीका उबाठा गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली. मला जरांगे आणि राज ठाकरे यांच्या वादात पडायचं नाही. इथं महिलांचे, विद्यार्थ्यांचे, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. तलाठी भरतीमध्ये दोनशे पैकी दोनशे सोळा मार्क मिळाले तरी ती परीक्षा रद्द होत नाही. सरकारच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचत नाहीत. हे प्रश्न माझ्यासाठी महत्त्वाचे आहेत. मला विनाकारणाच्या राजकीय कलगीतुऱ्यात मला रस नसल्याचं सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे.
म्हणजे या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाची गोष्ट की सध्या मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis या दोनही व्यक्तिमत्वांमधला स्वश्रेष्ठत्व वाद शिगेला पोचलेला आहे. मै बडा का तू बडा हे दाखवण्याची रस्सीखेच आहे आणि ही धुसफूस नाही आहे. गोळीबार होणे ही धुसफूस नाही, हा गँगवॉर आहे. दोन व्यक्तींमधला shinde-fadnavis यांच्यातला गँगवॉर आहे. गँगवॉरमध्ये एका एका गँगने आपापले गुंड पाळायचे असतात. तसे जणू काही लोकप्रतिनिधी नाहीच आहेत हे. हे लोकप्रतिनिधी नाही, हे गुंड पाळलेले आहेत. कारण जळगावमध्ये किशोर पाटील एका पत्रकाराला बेदम मारहाण करतात आणि वरनं सांगतात की हो मी मारहाण केली. इकडे संतोष बांगर रोज एका अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला मारहाण करतात आणि मी मारलं म्हणून सांगतात. आमदार गीता जैन अभियंत्याला मारहाण करतात आणि आपल्या मारहाणीचं समर्थन करतात. काल परवा बुलढाण्याचा तो संजय गायकवाड अत्यंत गलिच्छ आणि अर्वाच्य भाषेत मंत्री महोदय भुजबळ साहेबांना बोलतो.
अजितदादांच्या समोरच, उपमुख्यमंत्र्यांच्या समोरच उपमुख्यमंत्र्यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला भाजपचा आमदार सुनील कांबळे बेदम मारहाण करतो, सदा सरवणकर हवेत गोळीबार करतो, प्रकाश सुर्वे हातपाय तोडण्याची भाषा करतो. तर काल गणपत गायकवाडांनी गोळीबार करून त्या गोळीबाराचं समर्थनही केलं जातं. या सगळ्या घटनांमध्ये जर पहिल्याच घटनेला कुठेतरी चाप लावला असता तर एवढं घडलं नसतं. परंतु लोकप्रतिनिधींना लोकप्रतिनिधी म्हणून न काम करू देता गुंड म्हणून पाळण्याचा एक नवा प्रघात जर इथे पडत असेल आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या गँगवॉरमध्ये महाराष्ट्राचं मर्यादाशील राजकारण, इथला शालीनता, इथला काय म्हणता येईल त्याला की एकमेकांना समजून घेण्याची वृत्ती आणि त्याच वेळेला कायदा सुव्यवस्था या सगळ्यांनाच हरताळ फासण्याचं काम या विद्यमान खोके सरकारने केलेलं आहे. आणि पुन्हा एकदा तुम्ही म्हणताय तसं गृहमंत्री म्हणून devendra fadnavis हे सपशेल नापास ठरलेले आहेत.